चणकापूर धरणातून 2232 क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रात चालू. नाशिकच्या कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात सकाळपासूनच संततधार पाऊस पडत असल्याने चणकापूर धरणातून 2232 क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रात चालू आहे. सर्व नागरिकांना चणकापूर धरणातून आज दिनांक 23/8/2025 रोजी दुपारी 2 वाजता एकूण पाणीसाठा 1977 दशलक्ष घनफूट 81%. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार चालू असल्यामुळे चणकापूर धरणाचे परिचालन सूचीनुसार व धरणातील पाणीसाठ्यातील होणारी झपाट्याने वाढ तसेच पावसामुळे येणारा येवा बघता पुढील कालावधीत धरणातील आवक बघून टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवावा लागणार आहे. तरी गिरणा नदीकाठच्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की नदी प्रवाहात कोणीही जाऊ नये. तसेच नदीकाठ लगतच्या आपले पशुधन, चीजवस्तू, शेती मोटार पंप सुरक्षित स्थळी हलविण्यात यावे. वृत्त संकलन विभाग, कळवण.